नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर शेळीच्या पिल्ल्यांना दूध पाजाय सुरू आहे. काही शेळ्यांना दूध आहे, 2-3 शेळ्याला 3 टाईम पाजलं तरी दूध येते, पण काही शेळ्यांना तितकंसं दूध नाही. त्याच्यामुळं गाईचं दूध आणि खपरी पेंड मिक्स करून असं आम्ही पाजतो. तर एक पिल्लू असं आहे आमच्याकडं की त्याला जागचं उठता पण येत नव्हतं. शेळीनं 15 दिवस आधीच जन्म दिला, म्हणजे तिचे 5 महिने 5 दिवस व्हायच्या आधीच तिनं जन्म दिला. आणि एक पिल्लू तर जन्मल्या जन्मल्याच मेलं आणि दुसरं पिल्लू जे होतं ते सारखं पडून राहायचं, त्याला उठून चालता येत नव्हतं, त्याच्या एका पायात प्रॉब्लेम होता. तर त्याला आम्ही शेळीला पण दूध येत नव्हतं, 15 दिवस आधी जन्मल्यामुळं कासत दूध आलेलं नव्हतं. तर गाईचं दूध आम्ही ह्या बॉटलनं पाजायचं, रोज 3 टाईम पाजलं आणि 15 दिवस फक्त गाईचंच दूध दिलं. त्याच्यानंतर हळूहळू शेंगपेंड आणि गाईचं दूध मिक्स थोडं थोडं द्यायला सुरू केलं, म्हणजे हळूहळू वाढवलं, अचानक वाढवलं नाही. आणि हळूहळू वाढवल्यामुळं त्याला पचन व्हायला लागलं ती, आणि आता त्याला चांगलं चालता येते, चांगलं फिरायला येते. तुम्हाला दाखवते समोर आल्यानंतर. ही कोंबड्या काही सोडल्यात ह्याच्यात, पिसा गोचिडेचे अंडे खाण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते बघा, दाखवते. हा, ही तोंडावर जी पडलंय का दूध, ती पिल्लू आहे ती. त्याला चालता येत नव्हतं, त्याच्या पायात बी प्रॉब्लेम होता आणि अजिबातच उठून चालताच येत नव्हतं, कारण वेळेच्या आधी त्याचा जन्म झालेला होता. आणि आईला पण दूध नव्हतं, त्याच्या आईला दवाखाना केला डॉक्टर बोलवून. आता दूध यायलंय थोडं थोडं तिला, पण तितकंसं दूध येतच नाही. गाईचं दूध आणि शेंगपेंड मिक्स करून पाजतो, त्याच्यामुळं ते पिल्लू वाचलंय, गाईच्या दुधामुळंच वाचलंय खरं तर. त्याच्या आईला अजिबात दूध नव्हतं. तर ही दुपारी फक्त आम्ही वरचं दूध पाजतो गाईचं, आणि सकाळ संध्याकाळ शेळ्यांना पाजतो. ज्या शेळ्यांना दूध आहे ते दुपारी पण पाजतो, दुपारी पेतात ती त्यांची पिल्ले. पण ज्यांना दूध कमी आहे, फक्त सकाळ संध्याकाळच त्यांना दूध येते, त्यांना त्या शेळ्याच्या पिल्ल्याला असं वरलं दूध देत होते एक टाईम. त्यामुळं लवकर वाढ होती शेळीच्या पिल्ल्यांची. आणि 6 ते 7 महिन्यात जी पिल्ले विकायला यायची ती 4 किंवा 5 महिन्यातच विकायला येते.
इथं कोंबडीचे लहान पिल्ले आणायचे आता आणि त्याच्यामुळं अशी पट्टी लावून घेतली. ह्या मोठ्या रूममध्ये ह्या शिडीवर मोठ्या कोंबड्या ठेवायच्या, त्या कोंबड्या चोच मारत्या छोट्या पिल्ल्यांना, म्हणून ती पट्टी लावून घेतली. आणि हे असं आता पिल्लू छान झालं, हे चांगलं पळायले करायले, खाते बी, बांधलं तर वरी खातंय बी, आता खायला लागले. आणि तब्येत चांगली आहे त्याची बाकीच्यापेक्षा. वजन असं हातात उचलून घेतलेच बी वजन पण चांगलं वाढलं आहे त्याचं. जन्मता अशा शांत आणि डोळे पण उघडून बघत नव्हते ते जास्त. आणि एक तर पहिल्याच दिवशी मेलं, त्याच्यासाठी काही करता आलं नाही मला. तर असं आहे आमचं नियोजन. बघा, कमेंट करा आवडलं तर. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.